नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं तुळजाई यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आजचा दिवस सर्वांना सग चांगला जावो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. तर आज सकाळ सकाळची वेळ आहे बघा, एवढ्या लवकर बाहेर पडलो आम्ही, साडेआठ पावणे नऊच वाजले ते. आणि बघा असं वातावरण आहे सकाळचं, तुळजापूरमधलं वातावरण असं आहे, शांत आहे आणि जास्त अजून चालू झालेली नाही रहदारी रस्त्यानी वाहनांची वगैरे, कारण लवकर आलो आहे आम्ही, घराबाहेर पडलो आहे आणि आमचं अर्जंट काम आहे, कारण आमचा मोबाईल रात्री अचानक बंद पडला. थोडासा होता असा आहे बंद पडला, हे कमी जास्त होत होतं, पण दुरुस्त करण्याच्या नादामध्ये आम्ही घरामध्ये जास्तच बिघडलं आणि मग आता रिपेअर करण्याशिवाय पर्याय नाही म्हणून आलेलो दुकानाकडे इकडं. पण दुकानं काय अजून चालू झालेली नाही ती सकाळचं लवकर, त्याच्यामुळं मग आम्ही चाललो आहे आमच्या गावाकडं, आमचं ग्रामदैवत भैरवनाथ. म्हटलं भैरवनाथाचं दर्शन घेऊन यावं, कारण बरेच दिवस झालं आलेलं नाही. कराडवरून आल्यापासून काही इकडं आलेलं नाही, त्याच्या अगोदर पण बरेच दिवस आलं आलेलंच नव्हतं दर्शनाला. तर म्हटलं आहे वेळ तर सकाळचा जाऊन येऊया. हे बघा, हे असं मंदिर आहे पाठीमागं आणि आल्या आल्या सोनालीच पप्पा भेटला आम्हाला दर्शनासाठी. बघा, ही सोनालीच पप्पा चालले ते आतमध्ये दर्शनासाठी आणि आम्ही पण आलो आहे आता दर्शनासाठी. भरपूर अशी गर्दी आहे, बऱ्यापैकी आहे बघा. आणि इथं होमकुंड पेटवलेला आहे आणि भैरवनाथाचं मंदिर हे महादेवाचं मंदिर आहे, महादेवाचं दर्शन घेतलं. हे बघा आजूबाजूचा परिसर असा आहे आणि मंदिरं जास्त काही जुनी नाही, ते आम्ही लहान होतो त्यावेळेला ह्याचं बांधकाम चालू होतं आणि माझं माहेर इथं जवळ आहे, त्यामुळं यात्रेला येणं जाणं व्हायचं माझं इथं. आणि अष्टमीला मोठी यात्रा भरते भैरवनाथाची. तर हे बघा भैरवनाथाचं मंदिर आहे आणि भरपूर असं मोठं आणि उंच उंच असं मंदिर आहे आणि एकदम छान परिसर आहे. आजूबाजूला मोठी मोठी नारळाची फुलाची झाडं आहेत ते आणि एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे इथलं आणि लय भारी वाटते. आणि पलीकडच्या बाजूला मोठी अशी पाण्याची विहीर आहे आणि बघा इकडं भैरवनाथ नाथ साहेब आहे तिकडं मंदिरामध्ये आणि चालू आहे पूजा, आतमध्ये पूजा.
मी आता निवांत आहे म्हणतो.
आणि सकाळची वेळ आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी मंदिरामध्ये पण गर्दी आहे. हे बाजूला महादेवाचं मंदिर आहे आणि भरपूर असं मोकळं मैदान पटांगण आहे आणि इथंच यात्रा भरते. बऱ्यापैकी ग गर्दी असते यात्रेला, तर भरपूर गर्दी असते. मागं मी एक व्हिडिओ टाकला आहे, मागच्या वर्षीचा, मागच्या वर्षीचाच टाकला आहे बहुतेक यात्रेचा व्हिडिओ. हे बघा, आणि मस्त असं वातावरण आहे, एकदम शांत वाटतं आणि भारी वाटतं इथं. उंच अशी मंदिर आहेत, मोठी मोठी मंदिर आहेत आणि इकडं पाण्याची विहीर आहे बघा. दर्शन घेतलंय आणि जायचं आहे लवकर, मोबाईल दुरुस्त करून घ्यायचं आहे. आता उघडली असतील दुकानं, आता साडेनऊ वाजलेत. तर आता आम्ही निघालो आहे आणि जवळ आहे तुळजापूरपासून एक पाच सात किलोमीटर अंतरावर आहे. हे बघा, उघडलं का नाही दुकान? उघडलं उघडलं उघडले, ठीक असेल. तर दुकानं चालू झाली होती आणि मग आमचा मोबाईल दाखवला त्यांनी, मोबाईलला सॉफ्टवेअर म मारायचंच सांगितलं, सॉफ्टवेअर मारल्याशिवाय पर्याय नाही. मग मोबाईल काय त्यांनी काही लगेच दिला नाही आम्हाला, त्यांनी चारचं टायमिंग सांगितले. मग मोबाईल आम्ही दुरुस्त करायला दिला आणि आम्ही मग घरी गेलो. आजचा व्हिडिओ इथेच थांबू. चला तर परत भेटू पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.